नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. सध्या मालिका विश्वात लगनगाई पाहायला मिळत आहे. अशातच बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामुळे प्रसिद्धीस आलेला अभिनेता म्हणजे सुरज चव्हाण आहे. गुलीगत किंग सुरज चव्हाण महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचला आहे. तर सुरज चव्हाण हा खऱ्या आयुष्यात सिंगल असून तो आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. सूरजला त्याच्या आयुष्यात कशी मुलगी बायको म्हणून हवी याबाबत सूरजने मुलाखतीत खुलासा केला होता. सूरज म्हणतो, साडी घालणारी, गुणी आणि प्रेमळ मुलगी मला साथीदार म्हणून हवी आहे. गुलीगतने साऊथ इंडियन लुक केल्याचे पाहायला मिळत आहे. कारण सूरज हा एका मुलीच्या खांद्यावर हात ठेवून पोज देताना या फोटोमध्ये दिसत आहे. या मुलीच्या हातात हिरवा चुडा, सुंदर साडी, केसात गजरा दिसत आहे. परंतु ती मुलगी कोण आहे हे अजून स्पष्ट झालेले नाही. तर या फोटोवर चाहत्यांनी कमेंटचा वर्षाव केला आहे. अभिनंदन दादा, खूपच सुंदर वहिनी, जोडी एक नंबर, महाराष्ट्राची लाडकी वहिनी, वहिनी आल्या, अभिनंदन सूरज दादा, त्या वहिनी कोण आहेत, अशा कमेंटचा वर्षाव केले आहेत. तर मित्रांनो, सूरज दादा आता लवकरच लग्नगाठ बांधणार आहे. तर यांची योग्य जोडीदार म्हणून कोण व्हावी याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.